कॉन्स्टेबल पदासाठी फॉर्म भरला, सोबत कोणताही गुन्हा नाही म्हणून ॲफिडेव्हिटसुद्धा दिले, परंतु फॉर्म भरल्यानंतर त्या उमेदवारावर गुन्हा दाखल झाला आणि पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये त्या उमेदवारास अपात्र ठरवण्यात आले. परंतु अलाहाबाद उच्च न्यायालयाने सुद्धा शासनाचा अपात्रतेचा निर्णय कायम ठेवला. त्याविरुद्ध केस सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने असे निष्कर्ष नोंदवले की अपीलकर्त्याने जेव्हा कॉन्स्टेबल पदासाठी अर्ज केला तेव्हा त्याच्याविरुद्ध कोणताही फौजदारी खटला दाखल किंवा प्रलंबित नव्हता. अर्ज केल्यानंतर केवळ 5 दिवसांनी तो फौजदारी प्रकरणामध्ये अडकला होता. 13 सप्टेंबर 2004च्या आदेशाद्वारे ट्रायल कोर्टाने या खटल्यात त्याची निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्यामुळे अशा केसेसमध्ये त्या उमेदवाराची कॉन्स्टेबल पदावर नियुक्ती करणे योग्य आहे व त्याला त्या शासकीय सर्व्हिसचे सर्व फायदेसुद्धा दिले. केसचे नाव आहे रवींद्र कुमार विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश आणि निकालाची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2024.